जय हिंद मित्रांनो आणि भावी अधिकाऱ्यांनो, पोलीस भरती 2025साठी अभ्यास करणाऱ्या सर्व उमेदवारांचे मनपूर्वक स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत पोलीस भरती 2024मधील नागपूर आयुक्तालयामध्ये विचारले गेलेले महत्त्वाचे सामान्य ज्ञान आणि मराठी व्याकरणाचे प्रश्न, जे तुमच्या पुढील सरावासाठी खूप उपयोगी ठरणार आहेत. जर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि जर आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत देखील शेअर करा. चला तर मग वेळ न दडवता सुरुवात करूया. पहिला प्रश्न, टिंबटिंब यांनी लिहिलेली पदे शिखांच्या गुरुग्रंथ साहिब या ग्रंथात समाविष्ट आहे. ऑप्शन आहे ए संत नामदेव, बी संत एकनाथ, सी संत तुकाराम, डी रामदास स्वामी. प्रत्येक प्रश्नाचा उत्तर देण्याकरिता 5 सेकंद दिलेले आहे, तर सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए संत नामदेव. दुसरा प्रश्न, महाराष्ट्रातील टिंबटिंब हे नगर सातवाहनाची राजधानी होते. A Junnar, B Dharashiv, C Paithan, D Kandhar. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पैठण. तिसरा प्रश्न, रामकृष्ण मिशनची स्थापना टिंबटिंब यांनी केली. A Swami Dayanand Saraswati, B Raja Rammohan Roy, C Rameshchandra Banerjee, D Swami Vivekananda. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी स्वामी विवेकानंद. चौथा प्रश्न, टिंबटिंब या किल्ल्याचे अगोदरचे नाव कोंडाणा कोंडाणा असे होते. A Rajgad, B Pratapgad, C Lohagad, D Sinhagad. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी सिंहगड. पाचवा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्यांमधून कर्कवृत्त जात नाही? A Rajasthan, B Madhya Pradesh, C Telangana, D Paschim Bengal. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी तेलंगणा. सहावा प्रश्न, झिरो माइलस्टोनशी संबंधित शहर कोणते? A Nagpur, B Pune, C Wardha, D Latur.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए नागपूर. सातवा प्रश्न, केंद्र सरकारने 3 नवीन फौजदारी कायदे संमत केले असून त्याची अंमलबजावणी केव्हापासून करण्यात आली आहे? ए 1 जानेवारी 2024, बी 1 जुलै 2024, सी 1 जून 2024, डी 1 एप्रिल 2024. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 1 जुलै 2024. आठवा प्रश्न, जागतिक तंबाखू विरोधी दिन कोणता आहे? ए 24 सप्टेंबर, बी 30 मार्च, सी 1 जुलै, डी 31 मे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी 31 मे. नववा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात जास्त सिंचन क्षेत्र असलेला जिल्हा कोणता? A Ahilyanagar, B Pune, C Nashik, D Kolhapur. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए अहिल्यानगर. पुढचा प्रश्न, 1 किलो बाईट म्हणजे? ए 1000 बाईट, बी 1036 बाईट, सी 1024 बाईट, डी 1012 बाईट. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 1024 बाईट. 11वा प्रश्न, भारताची प्रमाणवेळ ग्रीनविच येथील वेळेपेक्षा टिंबटिंब इतक्या वेळाने पुढे आहे. ए 5 तास, बी 4 तास 30 मिनिटे, सी 6 तास 15 मिनिटे, डी 5 तास 30 मिनिटे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी 5 तास 30 मिनिटे. 12वा प्रश्न, क्षेत्रफळानुसार टिंबटिंब हे भारतातील सर्वात लहान राज्य आहे. A Haryana, B Goa, C Manipur, D Tripura. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी गोवा. पुढचा प्रश्न, उल्कापातामुळे तयार झालेले लोणार सरोवर टिंबटिंब या जिल्ह्यामध्ये आहे. A Buldhana, B Yavatmal, C Jalgaon, D Wardha.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए बुलढाणा. पुढचा प्रश्न, तोतलाहोड धरण टिंबटिंब या जिल्ह्यामध्ये आहे. A Gondia, B Nagpur, C Chandrapur, D Gadchiroli. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी नागपूर. 15वा प्रश्न, भारतात सर्वात जास्त बाजरीचे उत्पादन कोणत्या राज्यामध्ये घेतले जाते? A Gujarat, B Maharashtra, C Rajasthan, D Madhya Pradesh. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी राजस्थान. 16वा प्रश्न, जगप्रसिद्ध मसई मारा राष्ट्रीय अभयारण्य कोणत्या देशामध्ये आहे? A Kenya, B Zimbabwe, C दक्षिण आफ्रिका, डी इथिओपिया. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए केनिया. 17वा प्रश्न, टिंबटिंब यापैकी कोणत्या राजाला भारताचा नेपोलियन म्हणून ओळखले जाते? ए राजा अशोक, बी राजा समुद्रगुप्त, सी बादशाह अकबर, डी राजा हर्षवर्धन. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी राजा समुद्रगुप्त. 18वा प्रश्न, भारतीय संसदेच्या नव्या इमारतीत लोकसभा कक्षामध्ये किती आसन क्षमता आहे? ए 543, बी 648, सी 888, डी 1000. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 888. 19वा प्रश्न, भारतामध्ये बॉक्साईट सर्वाधिक उत्पादन करणारे राज्य कोणते? A Odisha, B Maharashtra, C Rajasthan, D Chhattisgarh. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए ओडिशा. 20वा प्रश्न, नागपूर जिल्ह्यामध्ये टिंबटिंब येथे कटक मंडळ म्हणजेच कंटोन्मेंट अस्तित्वात आहे. A Kamthi, B Ramtek, C Saoner, D Koradi.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए कामठी. 21वा प्रश्न, राज्यपाल यांना पदाची व गोपनीयतेची शपथ टिंबटिंब हे देतात. ए राष्ट्रपती, बी मुख्यमंत्री, सी मुख्य न्यायाधीश उच्च न्यायालय, डी विधानसभा अध्यक्ष. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मुख्य न्यायाधीश उच्च न्यायालय. 22वा प्रश्न, महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन टिंबटिंब या शहरात होते. A Mumbai, B Pune, C Kolhapur, D Nagpur. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी नागपूर. 23वा प्रश्न, विधिमंडळाच्या सदस्य नसताना देखील मंत्रिपद मिळाल्यास जास्तीत जास्त किती काळापर्यंत वैध राहते? ए 6 महिन्यापर्यंत, बी 3 महिन्यापर्यंत, सी वैध राहत नाही, डी 1 वर्षापर्यंत. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए 6 महिन्यापर्यंत. 24वा प्रश्न, बुल्स आणि बेअर्स या संज्ञा कशाशी संबंधित आहे? ए RBI, B share बाजार, सी काळी समांतर अर्थव्यवस्था, डी कर चुकवेगिरी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी शेअर बाजार. 25वा प्रश्न, जागतिक व्यापार संघटनेचे म्हणजेच WTO मुख्यालय टिंबटिंब या ठिकाणी आहे. A Rome, B Cape Town, C London, D Geneva. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी जिनेवा. 26वा प्रश्न, आधार कार्डचे नोंदणीकरण टिंबटिंब ही संस्था करते. A CRISIL, B IRDAI, C UIDAI, D PFRDA. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी UIDAI. 27वा प्रश्न, भूकंपाची तीव्रता नोंद करण्यासाठी वापरले जाणारे शास्त्रीय उपकरण कोणते? A fathometer, B seismograph, C galvanometer, D radar.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी बी सिस्मोग्राफ. 28वा प्रश्न, केपलरचे नियम हे खालीलपैकी कशाशी संबंधित आहेत? ए कार्य आणि ऊर्जा, बी रासायनिक अभिक्रिया, सी ग्रहांची गती, डी मूलद्रव्यांचे आवर्ती वर्गीकरण. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी ग्रहांची गती. 29वा प्रश्न, खालीलपैकी कोणता मूर्धन्य वर्ण आहे? ए त, बी ट, सी च, डी स. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी ट. 30वा प्रश्न, खालीलपैकी कोणता शब्द हा नामाचे अनेकवचन नाही? ए वाटा, बी म्हशी, सी गारा, डी जडू. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी जडू. 31वा प्रश्न, मुलांनी आईवडिलांची आज्ञा पाळावी. वरील वाक्यातील क्रियापदाचा अर्थ ओळखा. ए विद्यार्थ, बी आज्ञार्थ, सी स्वार्थ, डी संकेतार्थ. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए विद्यार्थ. 32वा प्रश्न, मोठा वाडा यातील विशेषणाचा प्रकार ओळखा. ए संख्या विशेषण, बी सार्वनामिक, सी गणनावाचक, डी गुणविशेषण. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी गुणविशेषण. 33वा प्रश्न, पुढील वाक्यातील क्रियाविशेषण शोधा. सदा सर्वदा योग तुझा घडावा. ए योग, बी सदा सर्वदा, सी तुझा, डी घडावा. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सदा सर्वदा. 34वा प्रश्न, दोन शब्द जोडताना कोणते चिन्ह वापरतात? ए योग चिन्ह, बी संयोग चिन्ह, सी योग चिन्ह, डी अर्धविराम.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी संयोग चिन्ह. 35वा प्रश्न, ओनामा या शब्दाचा खालीलपैकी अर्थ कोणता? ए दुपट्टी धोरण, बी खूप मार देणे, सी एखाद्या गोष्टीची सुरुवात करणे, डी अगदी लहान असणे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी एखाद्या गोष्टीची सुरुवात करणे. 36वा प्रश्न, गोडवा या शब्दाचा प्रकार सांगा. ए विशेषण, बी नाम, सी सर्वनाम, डी भाववाचक नाम. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी भाववाचक नाम. 37वा प्रश्न, देवापुढे सतत जळणारा दिवा या शब्दसमूहासाठी समर्पक शब्दाची निवड करा. ए लामण दिवा, बी निरांजन, सी समई, डी नंदादीप. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी नंदादीप. 38वा प्रश्न, रायगड किल्ला प्रचंड आहे या वाक्यात आलेल्या विशेषणाचा प्रकार ओळखा. ए अव्ययसाधित विशेषण, बी विधिविशेषण, सी पूर्वविशेषण, डी नामासाधित विशेषण. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी विधिविशेषण. 39वा प्रश्न, खालीलपैकी केवल प्रयोगी अव्यय ओळखा. ए किंवा अथवा अन्यथा, बी केवळ फक्त मात्र, सी आहा अबब वाहवा, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी आहा हा अबब वाहवा. 40वा प्रश्न, जो, जी, जे, ज्या ही टिंबटिंब सर्वनामे आहेत. ए दर्शक, बी आज्ञावाचक, सी संबंधी, डी अनिश्चित. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी संबंधी. 41वा प्रश्न, आज दुकान बंद आहे या वाक्याचा प्रकार कोणता? ए संयुक्त वाक्य, बी मिश्र वाक्य, सी केवल वाक्य, डी यापैकी नाही.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी केवल वाक्य. 42वा प्रश्न, मी जात आहे या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार सांगा. ए प्रायोजक क्रियापद, बी द्विकर्मक क्रियापद, सी शक्य क्रियापद, डी संयुक्त क्रियापद. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी संयुक्त क्रियापद. 43वा प्रश्न, वाघ्या या शब्दाच्या विरुद्ध लिंगी शब्दाचा पर्याय निवडा. ए वाघीण, बी वाघी, सी मुरडी, डी मुरडीन. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मुरडी. 44वा प्रश्न, खालील चार शब्दांमधून पत्नी या अर्थाचा शब्द शोधा. ए दार, बी दारा, सी दर, डी दरा. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दारा.